ती खोक्या, ते टीव्हीवर दाखवलेला खोक्या.
तो असं म्हणतात की तुमचा कार्यकर्ता आहे.
अरे ठीक आहे बाबा, असे लय कार्यकर्ते असतात. तो काय वाल्मिक कराडसारखा माझ्या घरातला नव्हता ना. बरं फिरवला तो. ते एक vilas bade म्हणून तिथलं ते कोणता तरी .com स्टोरीवाला आहे आणि vilas bade दुसरे ते आहेत ना विलास,
हां, चॅनलचा पत्रकार.
ते दुसरं
हां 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 हां, vilas bade.
विलास काय ते vilas bade, इकडं अजून एक vilas bade, Vishal bade आणि vilas bade, हे दोघांचं प्लॅनिंग आम्हाला कळत नाही होय.
हां, त्यांनी ते एक vishal bade, vishal bade. हं. हं.
आम्ही काल परवा दिवशी राजकारणात आलो. एका चॅनलला मुलाखत देत असताना माझ्यावरील झाल्याच्या बाबतीमध्ये कटाच्या संदर्भामध्ये बोलत असताना बोलता बोलता विशाल बडेच्या बरोबर vilas bade IBN Lokmat यांचं सुद्धा माझ्याकडनं म्हणजे माझा हेतू त्यांच्याबद्दल काहीच नव्हता आणि कटामध्ये सहभागी वगैरे त्यांचा संबंध नाही, म्हणून vilas bade साहेबांच्या बाबतीमधलं जे वक्तव्य आहे ते माझ्याकडनं अनावधानानं त्या ठिकाणी झालेलं आहे, हे नम्रपणे मी सांगतो.